आता काय येतंय सणवारांमध्ये रक्षाबंधन. तर रक्षाबंधनची तयारी आपण भरपूर करतोय आणि रक्षाबंधनच्या अकॉर्डिंग आपण खूप सारं कलेक्शन बनवलेलं आहे. नवीन नवीन कलेक्शन रोज येतंय, नवीन नवीन काहीतरी लॉन्च होतंय. जर अजूनपर्यंत तुम्ही सुद्धा हे सर्व कलेक्शन पाहिलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही रक्षाबंधनचं आपलं नवीन कलेक्शन सुद्धा बघू शकता. रक्षाबंधनच्या अकॉर्डिंग आता खूप सारं कलेक्शन तर लॉन्च केलेलं आहे, परंतु मला थोडं कलेक्शन तुम्हाला दाखवायचं सुद्धा आहे. आणि तुमच्या दुकानामध्ये जर तुम्ही होलसेलर असाल तर आत्तापासून तुम्हाला रक्षाबंधनची पर्चेसिंग करावी लागणार आहे आणि रिटेलर जरी असाल तरी सुद्धा तुम्हाला थोड्या दिवसात तर पर्चेसिंग करावीच लागणार आहे. तर तुम्ही कलेक्शन जर अजूनपर्यंत पाहिलेलं नसेल तर लगेच फटाफट कॉन्टॅक्ट करा आणि कलेक्शन बघा आणि तुम्ही व्हिजिट करून सुद्धा कलेक्शन बघू शकता. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग स्टार्ट करूयात. इथे जे तुम्ही बघताय ना, हे सर्व कलेक्शन जे आहे आता कस्टमर आत्ताच व्यापारी येऊन पर्चेसिंग करून गेलेले आहेत, त्यांनी एवढं सर्व कलेक्शन काढून ठेवलेलं आहे. हे सर्व त्यांचं सिलेक्शन आहे. या साईडला जरी तुम्ही बघणार तर इथे सुद्धा कस्टमर आताच पर्चेसिंग करून गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा नवीन रक्षाबंधनचं स्पेशल कलेक्शन परचेस केलेलं आहे. आपल्याकडे मोठमोठे होलसेल व्यापारी येत असतात आणि ते आपल्याकडून कलेक्शन परचेस करत असतात. तर त्यांच्यासाठी जे आपण कलेक्शन बनवलेलं आहे ना, तेच कलेक्शन तुम्हाला सुद्धा मी दाखवणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने जे आहे सुंदर डिझाईन पॅटर्न रक्षाबंधन स्पेशल आपण बनवलेले आहेत. अशा पद्धतीने जे आहेत तुम्हाला मस्त छान छान साड्या अवेलेबल होणार आहे. यातलीच एक साडी मी सुद्धा नेसलेली आहे, तर बघू शकता लुक वाईज खूप छान असणार आहे. रक्षाबंधनच्या अकॉर्डिंग खूप छान हे स्पेशल कलेक्शन असणार आहे. यामध्ये तुम्हाला भाऊ बहिणीचे सुद्धा डिझाईन फिगर कॉन्सेप्ट मध्ये मिळणार आहे. तर इतकं सुंदर कलेक्शन तुम्ही बघू शकता जे तुम्हाला प्युअर विस्कॉसच्या फॅब्रिकमध्ये मिळणार आहे. कलेक्शनचं नाव आहे मस्तानी. तुम्ही जर इन्क्वायरी करणार आणि त्यांना जर म्हणणार की मस्तानीचं कलेक्शन हा मला हवं आहे, तर तुम्ही हे सर्व कलेक्शन बघू शकता. आता अशा पद्धतीने जे आहे यामध्ये खूप भरमसाठ डिझाईन ऑप्शन सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. व्हरायटी तुम्हाला अनगिनत व्हरायटी बघायला मिळून जाणार आहे. अशा पद्धतीने खूप छान छान असे कलर ऑप्शन सुद्धा बघायला मिळणार आहे. थीम जे आहे आपण या साड्यांमध्ये डेव्हलप केलेला आहे. आणि आता जे आहे पावसाळ्यात चालणारं पॅटर्न जे काय असतं की लहरिया झालं, बंदेज झालं, तर ते कलेक्शन सुद्धा तुमच्यासाठी खास बनवलंय. अशा पद्धतीने जे आहे बंदेजच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला प्रिंटचे कॉन्सेप्ट तर मिळणारच आहे आणि सोबतच तुम्हाला बंदेजमध्ये हेवी डिझायनर कॉन्सेप्ट हवे असतील तर बंदेजच्या प्रिंटसोबत तुम्हाला हेवी हँडवर्कचे सुद्धा डिझाईन मिळून जाणार आहेत. तर त्यासाठी करायचं काय, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे तिथे कॉन्टॅक्ट करावा लागणार आहे. असं कॅटलॉगचं कलेक्शन सुद्धा तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार आहे. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला पूर्णपणे कॅटलॉग बुक सुद्धा मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला फोटोजची प्रॉपरली आयडिया मिळून जाणार आहे. थोडं तुम्हाला हेवी कांथा वर्क वगैरे हवं असेल तर कांथा वर्क सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. आता हे जे आहे ना की हे ओरिजिनल कांथा वर्क आहे आणि यासोबतच तुम्हाला थोडं फ्लावर प्रिंट किंवा हेवी झरकनचं काम हवं असलेलं जर कलेक्शन हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि प्रिंटमध्ये तुम्हाला खूप छान छान असे ऑप्शन मिळून जाणार आहे. अगेन तुम्ही काथा वर्कमध्ये हे कलेक्शन बघू शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला कलेक्शन मिळतंय, ज्यामध्ये तुम्हाला डार्क कलर चार्ट मिळतोय. डार्क कलर चार्ट हवा असेल किंवा लाईट कलर चार्ट हवा असेल तर सर्व काही तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये मिळून जाणार आहे. तर अजून काय हवंय बघू शकतात की अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला मस्तपैकी बॉक्स प्रिंटमध्ये अजरकचं कॉन्सेप्ट सुद्धा मिळते. आता अजरकमध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. माझ्या बॅक साईडला सुद्धा तुम्ही बघू शकतात, जिथपर्यंत तुमची नजर जाणार आहे तिथपर्यंत तुम्ही प्रिंटचं कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन आणि कलेक्शन बघू शकतात. आणि हे कलेक्शन खूप सुंदर आहे आणि व्हरायटी तुमच्याकडे जर नसेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण साड्यांची खूप जास्त व्हरायटी मेंटेन केली पाहिजे तर एकदा तुम्हाला इथे यावं लागेल ॲपल लाईफस्टाईलमध्ये, जिथे तुम्हाला साड्यांची सर्व प्रकारची व्हरायटी फॅक्टरी रेटमध्ये मिळून जाते. एका छताखाली सर्व काही मिळून जाणार आहे. आणि प्राइस रेंजबद्दल बोलायचं म्हटलं तर प्राइस रेंज अगदी खिशाला परवडणारी असणार आहे. तुम्ही होलसेलर असणार तरीसुद्धा तुम्हाला जास्त वाटणार नाही आणि रिटेलर असणार तरीसुद्धा जास्त वाटणार नाही आणि तुमच्या एंड कन्झ्युमरला सुद्धा प्राइस रेंज जास्त वाटणार नाही याची आपण काळजी घेतो. तर त्यामुळे रेट्सबद्दल तुम्हाला टेन्शन घेण्याची गरजच नाही आहे, कारण की तुम्हाला एवढं सर्व कलेक्शन जे आहे एका ठिकाणी तर मिळतच आहे, पण रेट्ससुद्धा अफोर्डेबल असणार आहे. तर तुम्ही सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता, व्हिजिट करू शकता, Call करू शकता, मेसेज करू शकता, DM करू शकतात आणि व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. Ashirvad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये तुम्हाला एकदा व्हिजिट करावी लागेल. माझ्या बॅकसाईडला बघू शकतात हे सर्व कलेक्शन जर तुम्हाला परचेस करायचं असेल ना तर एकदा तुम्ही इन्क्वायरी करू शकतात. तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचं आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. Thank you so much. Jai Maharashtra.